नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतोय. मित्रांनो, महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, रोजचे 15 प्रश्न आपल्याला असतात आणि 15 प्रश्न आपल्याला महत्त्वाचे असतात. मित्रांनो, आज तारीख आहे 22 ऑगस्ट. 22 ऑगस्ट आपण महत्त्वाचे घडामोडी चालू करतोय. मित्रांनो, आज तारीख आहे 22 ऑगस्ट. पहिला प्रश्न पाहतोय मित्रांनो, सिंपल आहे की केंद्रीय ऊर्जा मंत्री आणि गृहनिर्माण, आपण थोडस हा केंद्रीय ऊर्जा मंत्री आणि गृहनिर्माण नागरी व्यवहार मंत्री श्री मनोहर लाल 20 ऑगस्ट रोजी नवी दिल्ली येथे कोणते प्रकल्प लॉन्च केले आहेत? उत्तर आहे तर प्रोम्पट, PROMPT हे पोर्टल सुरू केले. केंद्रीय ऊर्जा मंत्री, गृहनिर्माण नागरी व्यवहार मंत्री श्री मनोहर लाल यांनी 20 ऑगस्ट रोजी नवी दिल्ली येथे प्रकल्प सुरू केला प्रोम्पट. मग हे काय आहे? ऍक्च्युली पाहायला गेले विजेची मागणी सध्या खूप वाढत आहे, बरोबर आहे. आणि विजेची मागणी खूप वाढत असल्यामुळे त्यांनी एक नवीन पोर्टल सुरू केले, जेणेकरून विजेचे जे चालू योजना आहेत त्या चालू योजनेला परिपूर्ण मदत मिळावी, औष्णिक प्रकल्प वेळेत पूर्ण करणार मित्रांनो. आणि प्रॉम्प्ट पोर्टलच्या लॉन्चमुळे देशातील ऊर्जा क्षेत्राचे पारदर्शकता निर्माण होणे शक्य होईल. काय? पारदर्शकता निर्माण होणे शक्य होईल, हे सगळ्यात त्यांना इम्पॉर्टंट वाढतं है ना विजेच्या मागणीमध्ये. पोर्टलचं उद्दिष्ट काय आहे की प्रयत्नांचे उद्दिष्ट वीज प्रकल्प वेळेवर कार्यान्वित करणे, म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी असतील ना वीज सगळ्या गोष्टी वेळेवर आणि सुनिश्चित करण्यासाठी गंभीर समस्या ओळखणे आणि त्यानुसार निराकरण करणे आणि त्या संपूर्णपणे औष्णिक ऊर्जा प्रकल्पाच्या देखरेखीमध्ये एक पाऊल पुढे टाकत पॉवर प्रकल्प विकास देखरेखीच्या डिजिटल प्रक्रिये दिशेने सुविधा देण्याचे हे एक मागणी आहे. मूळ उद्देश काय? पारदर्शकता आणे. म्हणजे जे थर्मल प्रोजेक्ट आहेत, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जे थर्मल प्रोजेक्टला पूर्णपणे मदत करणे आणि जे काही आहे म्हणजे काही जरी एखादी घटना समजा घडत असेल त्याच्या अगोदर ती माहिती कळते या प्रकल्पानुसार आणि त्यानुसार काय होतं, संपूर्णपणे आपल्या औष्णिक ऊर्जेला मदत करण्याचं काम करतं. मग हे पोर्टल जे सुरू केलंय है की नाही, या पोर्टल सुरुवात झाली, मग हे सगळं पोर्टल कोण पाहतं? NTPC पाहते. NTPCच्या अंडरमध्ये हे पोर्टल आहे. पेपरला प्रश्न हा सुद्धा विचारू शकतात, NTPCच्या पोर्टल नवीन कोणतं पोर्टल सुरू केलं तर कुठलं काय प्रॉम्प्ट लक्षात ठेवा, हे माहीत असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो पुढे बघा, थोडंसं मी फटाफट फास्ट बोललो, थोडंसं स्लो पण बोलतोय, पॉईंट टू पॉईंट खूप महत्वाचे पॉईंट घेतोय. ठीक आहे, ICCने महिला T20 विश्वचषक 2024 बांगलादेशातून कोणत्या देशात स्थलांतर करणार आहे? तर उत्तर आहे सिंपल आहे, UAE मध्ये केलं जाणार आहे. याची संपूर्ण डिटेल मी घेतली आहे. ICC महिला T20 विश्वचषक 2024 बंगालमध्ये संयुक्त अरब अमिराती म्हणजे UAE मध्ये सुरू करणार आहे. सुरक्षेच्या महत्त्वपूर्ण कारणांमुळे स्थलांतरित करण्याची घोषणा केली आहे. हो, घटना घडली होती तुम्हाला माहिती, तिथे बांगलादेशमध्ये सध्या पूर्ण अस्थिरता आहे, अस्थिरतामुळे त्यांनी सुरू केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम मूळतः बांगलादेशमध्ये आयोजित केला जाणार होता, पण तो आता तो 3 ऑक्टोबर पासून 20 ऑक्टोबर दरम्यान दुबई शारजा येथे होणार आहे. हा निर्णय बांगलादेशातील राजकीय उलथापाथीच्या मालिकेनंतर अशांतता आणि पंतप्रधान शेख हसीना यांच्या उड्डाणासह त्यामुळे अनेक सहभागी देशांकडून प्रवास सल्ला देण्यात आलेला आहे आणि ठरवलं की बाबा आम्ही जाणार नाही, आणि त्यासाठी सर्व देशांनी ठरवलं की UAE मध्ये घ्यायचा आणि घोषणा झाली आहे T20 महिला 2024 विश्वचषक UAE मध्ये होणार आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. नेक्स्ट मस्त प्रश्न आहे, युरोपियन युनियन म्हणजे EU आहे ना, आणि आपला भारत देश म्हणजेच परराष्ट्र व्यवहार मंत्रालय येथे ऑनलाईन कट्टरवादाच्या उदयोन्मुख धोक्यांवर चर्चा झाली आहे, है ना. तर कुठे झाली आहे? नवी दिल्ली पासून मधून आपण चर्चा केलेली आहे, लक्षात ठेवा. म्हणजे चर्चा काय आहे मित्रांनो, है ना, ह्या चर्चेचा मूळ उद्देश काय मित्रांनो? ऍक्च्युली पाहायला गेले जे दहशतवाद आहेत ना, या दहशतवाद्यां जे काही ते ऑनलाईन म्हणजे इंटरनेट थ्रू किंवा ऑनलाईन किंवा जे काही घटना करतायत त्याच्यापासून परिपूर्ण आपल्याला काय करायचंय, परिपूर्ण जगाला, EU ला आणि भारत आणखी त्यासोबत आहेत, बांगलादेश सुद्धा एक देश आहे सोबत, लक्षात ठेवा भारतासोबत. या सगळ्यांनी मिळून ठरवले की बाबा की काय करायचं की दहशतवादात जे इंटरनेट वापरतं त्याच्यामुळे आपल्या गैरसोयी होतात किंवा आपल्याला ते प्रॉब्लेम करतात, त्यापासून आपण कसं वाचू शकतो आणि कसं आपल्याला मदत होऊ शकते किंवा ऑनलाईन स्पेसचा शोषणांचा संयुक्तपणे सामना करण्यासाठी, है ना, ऑनलाईन है ना शोषणांचा सामना करण्यासाठी, हे एक पॉईंट खूप महत्वाचा आहे ना, सामना करण्यासाठी EU आणि भारताची परराष्ट्र व्यवहार मंत्रालय या दोघांनी मिळून लक्षात ठेवा चर्चा केली नवी दिल्ली येथे आणि ती पण इंटरनेट थ्रू चर्चा केलेली आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. मग ह्याला मदत कोण केली आहे? संपूर्ण आंतरराष्ट्रीय थिंक टँक आयोजक भागीदारी ग्लोबल काउंटर टेररिझम काउन्सिल म्हणजे GCTC यांनी परिपूर्ण मदत केली आणि संपूर्णपणे ही परिषद ऑनलाईन घेतली गेली. याचा एकमेव उद्देश आहे की ऑनलाईन शोषण सामना दहशतवाद्यांपासून, त्यासाठी ही परिषद घेतली गेली होती. आणि यामध्ये बांगलादेश सोबत लक्षात ठेवा आणखी मालदीव पण एकत्र आला आणि श्रीलंका सुद्धा होती. ठीक आहे, हे तीन देश सुद्धा एकत्र होते. ठीक आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. युरोपियन युनियन सोबत भारत, बांगलादेश, मालदीव, श्रीलंका यांची ऑनलाईन परिषद झाली आहे ना. आणि खूप महत्वाचा उद्देश म्हणजे दहशतवादाचा सामना करणे हा सगळ्यात मोठा उद्देश आहे, माहित असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पॅरिस 2024 पॅरा ऑलिम्पिक दलासाठी शेफ डी मिशनची खालील कोणाची नियुक्ती केली आहे? खूप पॉईंट महत्वाचा आहे. सत्यप्रकाश सांगवान यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सत्यप्रकाश सांगवान हे कोण आहेत मित्रांनो? PCI चे उपाध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. भारताच्या पॅरिस 2024 पॅरा ऑलिम्पिक दलासाठी शेफ डी मिशनची नियुक्ती केली गेली. 12 खेळामधील 84 पॅरा ऑलिम्पिक पॅरा ॲथलेटिक्स भारतातील सर्वात मोठ्या संघाचे नेतृत्व करणार आहेत. आणि सध्या पॅरा ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष कोण आहे? देवेंद्र झाझारिया. देवेंद्र झाझारिया हे त्याचे अध्यक्ष आहेत. हे सुद्धा आपल्याला माहित असणं मित्रांनो आवश्यक आहे. ठीक आहे, बघा हा पॉईंट खूप महत्व. शेफ डी मिशनची नियुक्ती सत्यप्रकाश सांगवान हे कोण आहे? PCI चे उपाध्यक्ष. आणि भारतीय पॅरा ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष कोण आहेत? देवेंद्र झाझारिया. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न, गोड्डा प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो झारखंड राज्यात आहे, है ना. आता हा गोड्डा प्रकल्प झारखंड राज्यात आहे, मग हा घेण्यासाठी काय महत्वाचं आहे? ऍक्च्युली ऑगस्ट 2024 मध्ये भारत सरकारने एक नवीन कायदा केला. तर काय कायदा केला? 2024 मध्ये एक नवीन कायदा केला वीजसाठी, लाईटसाठी, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा कायदा काय? भारत देश ज्या ज्या देशांना वीज निर्यात करतो, वीज निर्यात करतो ना मित्रांनो, त्या त्या देशांनी जर भारताला वेळेनुसार जर जे काही आपण ठरवलेलं, जे काही करार असेल, जे काही पैसे व्यवहार जो काही असेल तो जर वेळेत दिला नाही तर त्या देशाची वीज बंद करण्याचा परिपूर्ण आपण परिपूर्ण प्लॅन केलाय, है ना. आणि झारखंडच्या गोड्डा येथे हा एक प्रकल्प आहे आणि हा गोड्डा प्रकल्प अदानी समूहाचा आहे. अदानी समूहाचा हा प्रकल्प आहे मित्रांनो, जो की बांगलादेशला आहे ना, आपण हा बांगलादेशला पूर्णपणे संपूर्णपणे वीज प्रोव्हाइड करतो. हा इतका मोठा प्रकल्प आहे आणि ऍक्च्युली पाहायला गेलं हा 1496 मेगावॅटचा प्रकल्प आहे. 1496 मेगावॅटचा प्रकल्प आहे, लक्षात ठेवा. हा सुद्धा खूप पॉईंट महत्वाचा आहे. आणि अदानी समूहाने लक्षात ठेवा 2017 मध्ये करार केला होता आणि 25 वर्षाचा एकूण करार केला होता बांगलादेश सोबत. जर यांनी वेळेनुसार आपल्याला पूर्ण जो करार केलाय आणि तो जर परिपूर्ण नाही दिला तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, वीज निर्यात बंदी घालू शकतो भारत सरकार. हे सुद्धा आपल्याला महत्वाचा पॉइंट आहे, माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आणि आपला गोड्डा प्रकल्प जो आहे ना तो कोळशापासून वीज करतो आणि सगळ्यात स्वस्त आहे. कोळशापासून वीज करणे हे सगळ्यात स्वस्त आहे, लक्षात ठेवा, आहे ना. आणि टोटली खूप मोठा म्हणजे ऍक्च्युली पाहायला गेलं तर 1496 मेगावॅटचा इतका मोठा प्रकल्प आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं मित्रांनो आवश्यक आहे. ठीक आहे, आणि आता तुम्ही बघितलं हा काय करार आहे आणि कशासाठी गोड्डा प्रकल्प महत्वाचा आहे हे सुद्धा आपल्याला समजलं असेल.
पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट, ग्रेग बार्केल ICC चे अध्यक्ष असून त्यांचा कार्यकाल केव्हा समाप्त होत आहे? तर उत्तर आहे नोव्हेंबर 2024 मध्ये त्यांचा कार्यकाल परिपूर्ण संपला जात आहे. ठीक आहे, मग हा प्रश्न घेण्याचा मूळ कारण काय मित्रांनो, पाहायला गेलं तर आपण छोटे छोटे पॉईंट जर क्लिअर केले तर आपल्याला समजेल की हा का घेतलेला पॉईंट आहे. म्हणजे असे काही प्रश्न असतात मित्रांनो जे आपल्याला उपयुक्त असतात आणि आपल्याला कळणं लई गरजेचं असतं, बरोबर आहे का? सध्या BCCI चे सचिव कोण आहेत मित्रांनो? BCCI चे सचिव कोण आहेत? जय शाह आहेत, आहे ना. आणि असं होऊ शकतं की जय शाह हे सर्वात तरुण ICC म्हणजे इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष होऊ शकतात, 100% होऊ शकतात. मग अध्यक्ष कसे होऊ शकतात? अध्यक्ष होण्यासाठी त्यांना मदत कोण आहे? ऍक्च्युली पाहायला गेलं इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया देश हे दोन देश त्यांच्या बाजूने आहेत आणि त्यांच्या बाजूने असल्यामुळे त्यांना 100% अध्यक्ष होणं खूप सोपं जाईल. ठीक आहे, मग अध्यक्ष आतापर्यंत आपले किती, भारताचे किती अध्यक्ष झाले आहेत? पहिला आहे जमनालाल, आहे ना, सॉरी जगमोहन दालमिया. ठीक आहे, हे पहिले होते जगमोहन दालमिया. मी शॉर्टकट लिहितो, तोंडी जे बोलतो ते लक्षात ठेवायचं. नंतर शरद पवार होते, है ना, शरद पवार 2010 ते 2012 होते, है ना, पॉइंट खूप. नंतर एन श्रीनिवासन झाले, एन श्रीनिवासन झाले, लक्षात ठेवा, है ना, एन श्रीनिवासन. आणि चौथे शशांक मनोहर. म्हणजे एकूण जर पाहायला गेलं ICC चे अध्यक्ष आजपर्यंत 4 व्यक्ती झालेत, लक्षात ठेवा. आणि आता जय शहा सुद्धा ICC चे अध्यक्ष होऊ शकतात. आणि खासियत काय सर, ते सर्वात तरुण अध्यक्ष होऊ शकतात. ऍक्च्युली पाहायला गेलं 16 मतांचा समावेश असतो, 16 मतांचा, आणि टोटल 51% मतदान पडलं तर आरामात जय शहा अध्यक्ष होऊ शकतात, बरोबर आहे का? आणि त्यांना सहज हे मिळू शकतं. 16 मतदान सदस्यांसह अनेक खूप म्हणजे सद्भावना आहेत आणि खूप काही गोष्टी त्यांना मिळू शकतात, हे टार्गेटफुली आहे. आता सध्या ते जर पाहायला गेलं BCCI चे सचिव सुद्धा आहेत, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो अजून जाऊया पुढे. क्लिअर झाला डाऊट आपला? ठीक आहे. पुढे इंडिया नॅशनल सायन्स अकादमीचे एमोरिटिस सायंटिस्ट यांना आजीवन कामगिरीसाठी राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार सन्मानित करण्यात आले. कोण आहेत ते व्यक्ती? तर धीरज मोहन बॅनर्जी. हे धीरज मोहन बॅनर्जीला लक्षात ठेवा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते इंडियन नॅशनल सायन्स अकादमीचे आजीवन राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं. त्यांचं नाव मित्रांनो प्राचार्य धीरज मोहन बॅनर्जी. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे मित्रांनो.
पुढचा प्रश्न आपल्याला, खालील कोणाची कर्मचारी राज्य विमा महामंडळाच्या महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे, असा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर उत्तर आहे अशोक कुमार सिंह यांची निवड करण्यात आलेली आहे. कर्मचारी राज्य विमा महामंडळ कर्मचारी राज्य विमा योजनेअंतर्गत समाविष्ट कामगार आणि कुटुंबाला सामाजिक आर्थिक सुरक्षा प्रदान करते आणि श्रम मंत्रालय रोजगार मंत्रालय अंतर्गत आहे आणि याचा मुख्यालय कुठे? नवी दिल्ली है ना. काय कर्मचारी राज्य विमा महामंडळाचे महासंचालकपदी अशोक कुमार सिंह यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया, नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, मोदी's गव्हर्नन्स है ना, Trump Reshaping India's Path of Prosperity हे पुस्तक कोणी लिहिले? धर्मासिंग, राजेंद्र पचौरी, विशाल नेहवाल, तरुण चुग. तर उत्तर आहे तरुण चुग यांनी लिहिलेलं आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, भारतीय तटरक्षक दलाचे नवीन डीजी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? मित्रांनो मी काल डिटेल घेतला होता, संपूर्ण भाग घेतला होता, लक्षात ठेवा. राकेश पाल यांचं निधन झालं आहे, लक्षात ठेवा. हे 25वे महासंचालक होते आणि एस परमेश हे 26वे काय 26वे डीजी म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. एस परमेश हे 26वे, लक्षात ठेवा. ठीक आहे, 26 नंबर त्यांचा आहे, हे माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, नेट झिरो कार्बन उत्सर्जन विमानतळाचा दर्जा प्राप्त करणारे पहिले भारतीय विमानतळ कोणते आहे? तर इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, जे नवी दिल्लीमध्ये आहे, है ना. 30% उत्सर्जन कमी करण्याचे टार्गेट फुलली आहे, 9% त्यांचं उत्सर्जन परिपूर्ण झिरोवरती आलंय आणि आपला भारत देश टार्गेट आहे की 2030 पर्यंत परिपूर्ण भारतामध्ये सर्वात कमी उत्सर्जन असेल कार्बनचं. ठीक आहे, म्हणजेच ऑब्विसली नेट झिरो कार्बन कुठलं आहे? इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, जे नवी दिल्लीमध्ये आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या राज्याच्या राज्य सरकारने अलीकडेच मुख्यमंत्री बाल पौष्टिक आहार योजना सुरू केली आहे? बाल पौष्टिक आहार योजना सुरू करणारे हिमाचल प्रदेश हे राज्य आहे. मग हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहे? सुखविंदर सिंग सुखू <coughs> है ना. ते सरकारी शाळेतील मुलांना पौष्टिक आहार देण्यासाठी मुख्यमंत्री बाल पौष्टिक आहार योजना त्यांनी सुरू केली मित्रांनो. नर्सरी ते आठव्या आणि आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना आठवड्यातून एकदा अंडी किंवा फळे देणे आणि मुलांच्या आवडीनुसार ताजी फळे स्थानिक पातळीवर घेतली जातील आणि 15,181 शाळांना 5,34,293 विद्यार्थ्यांचा यात समावेश असणार आहे आणि टोटल 24-25 मध्ये त्यासाठी खर्च 12.75 कोटीची तरतूद सुद्धा केलेली आहे मित्रांनो. आणि मुख्यमंत्र्यांच्या शिक्षणात डिजिटलायझेशन वाढवण्यासाठी प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा मोफत टॅबलेट देण्याची सुद्धा घोषित केली आहे, मोफत टॅबलेट देण्याची सुद्धा घोषणा केलेली आहे. मित्रांनो खूप काही चांगलं आहे की लहान मुलांना पौष्टिक आहार देण्याची पद्धत त्यांनी सुरू केलेली आहे. ठीक आहे, चला, पुढचा प्रश्न घेऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, जगातील सर्वात वृद्ध व्यक्ती 117 वर्षी निधन झाले, ते कोणत्या देशाचे? तर ते स्पेन देशाचे आहेत. कोणत्या? स्पेन देशाचे आहेत, लक्षात ठेवा. जगातील सर्वात वृद्ध व्यक्ती स्पेनच्या मारिया ब्रानियास मरोरा है ना, यांचे 117व्या वर्षी निधन झाले. जगातील सर्वात वृद्ध व्यक्ती स्पेनची मारिया ब्रायन्यास मोरेरा यांचा जन्म 1907 रोजी अमेरिकेत झाला होता आणि दोन महायुद्धामध्ये ते जगले होते ते आणि दोन महायुद्धात ते होते. 1907चा जन्म म्हणजे 13 ते 14 ते 19, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि पुढचं महायुद्धाला पाहायला गेलं 39 ते 45, म्हणजे त्या दोन्ही महायुद्ध त्यांनी पाहिलेली आहेत. ठीक आहे. 117 वर्षी त्यांचं निधन झालं आणि कुटुंबियांनी सांगितलं, ईशान्य स्पेनमधील ओलाट शहरातील सांता मारिया डेल तुर्रा नर्सिंग होम मध्ये ते 2 दशकापासून वास्तव्यास होते आणि 117 वर्षी त्यांचं निधन झालं, लक्षात ठेवा. खासियत आहे, त्या स्पेनच्या होत्या, म्हणजे दोन त्यांनी महायुद्ध पाहिलेली आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन. कालचा प्रश्न होता, 19 वर्षाखाली महिला T20 cricket विश्वचषक 2025 कोणत्या देशात आयोजित केली जाणार आहे? तर उत्तर होतं मलेशिया. आणि आजचा प्रश्न मित्रांनो, आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं मित्रांनो, मी थोडं डिटेल सांगितलं, त्याच्याबद्दल थोडंसं डिटेल घेतले, लक्षात ठेवा. ठीक आहे. ऑगस्ट 2024 मधच्या कालावधीत 17वे आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाड कोठे आयोजित करण्यात आले होते? टोकियो जपान, बीजिंग चीन, नवी दिल्ली भारत, सोल दक्षिण कोरिया. आपल्याला उत्तर सांगायचंय, याचं उत्तर काय असणार आहे? थोडं डिटेल पाहूया आपण. 2007 पासून म्हणजे आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाड माहिती असेल सगळ्यांना, ठीक आहे, ओके, भाग घेतला आहे, है ना. आणि म्हैसूर येथे आयोजित 10व्या आवृत्तीचं आयोजन सुद्धा भारताने केलं आहे. 17व्या ऑलिम्पिकमध्ये 35 देशातील संघ सहभागी झाले होते, त्यापैकी 32 संघ अंतिम टप्प्यात पोहोचले होते. Theory of practical earth science project, international team field investigation, data mining या 4 प्रकारामध्ये या स्पर्धा होत्या आणि त्यामध्ये आपल्या भारतीयांच्या इयत्ता 9वी ते 12वी सहभागाला प्रोत्साहन देण्यासाठी पृथ्वी विज्ञान मंत्रालय भारतातील विविध शाळांमध्ये आयोजित करण्यात आल्या होत्या आणि भारतीय राष्ट्रीय अर्थविज्ञान ऑलिम्पियाड चे समर्थन करते. आणि आंतरराष्ट्रीय टीम फाईनलमध्ये आपल्या भारतीयाने 3 सुवर्ण, कांस्य आणि 2 रौप्य, 3 सुवर्ण, 1 कांस्य, 2 रौप्य इतकी पदके जिंकलेली आहेत. त्याला उत्तर तुम्हाला मी सांगायचंय की हे कुठं झालं होतं? टोकियो जपान, बीजिंग चीन, नवी दिल्ली भारत, सोल दक्षिण कोरिया. आपल्याला उत्तर सांगायचंय कमेंटमध्ये की कितवं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा 17वं आहे. आणि 10वं कुठे झालं आपलं? म्हैसूरमध्ये. ठीक आहे, कमेंट बॉक्स सांगायचं मित्रांनो उत्तर काय असेल. मित्रांनो सगळेचे सगळे प्रश्न आपण घेण्याचं काम केलं जे आपल्याला उपयुक्त असा घटक आहे मित्रांनो. ओके, आणि याच टाइमाला याच वेळेस उद्या आपण भेटूया. आज आपण इथे थांबू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.